आणि कपाटाच्या चाव्या दिल्या ह्या मावशीच्या हाती बाई हाती. कपाटाच्या चाव्या दिल्या मावशीच्या हाती बाई हाती. दोनशेची साडी खोक पाचशेच दिस आणि कागदाला पाहून आत्या झाली लय खुस माय झाली लय खुस. वारी आली पंढरी रायाची.
प्रवास कसा झाला? सुख झाला? खूप आनंद झाला तुम्ही आलात. Thank you, तुम्ही एवढं लांबून आलात कार्यक्रमासाठी आज.
होते का इथं देवाच्या इथं मध्ये तुम्हाला खुर्ची कुठला काय तुम्ही सांगा. आम्हाला माहिती नाही म्हणजे. बघा, हे कूलर हटू शकतं ताई.
कूलर
त्यांना कुठे कार्यक्रम
कूलर बाजूला करा सांगताय. तिथे सारखं.
मला काय बघा फक्त बसायला आता ते लक्षात राहिलं नाही ताई तिथं करायचं. म्हणजे कार्पेट आहे, तुम्हाला मी गादी पलंग आणून देऊ.
आणि वरमाईला लय बाई मान ग, वरमाईला लय बाई मान. आवेनीला गजरे लावण छान, येनीला गजरे लावण छान. अग ह्या मांडवाच्या दारीन वरमाईला लय बाई मान, वरमाईला लय बाई मान. न यायचा मेकअप करा ग छान. एक जण हाताखाली द्यायला ग वरमाई बसली नायाला. एक जण हाताखाली द्यायला ग वरमाई बसली नायाला. अग हे पीर मळनाथ नाग हे पीर मळनाथ, काय म्हणीन गण गोतन, काय म्हणीन गण गोत. आहेर लागन मांडवात न आहेर लागन मांडवात. नकुलय बारीक पाह्याला ग वरमाई बसली नायाला. नकुलय बारीक पाह्याला ग वरमाई बसली नायाला. बंधवाच मन मोठ मनी गंठन करू छोट मोठ, गंठन करू छोट मोठ. नकुलय बारीक पाह्याला ग वरमाई बसली नायाला. नकुलय बारीक पाह्याला ग वरमाई बसली नायाला.
मांडवाच्या दारी मावशीला मानून आत्यांना केलं जरा उशिरा येणं, ते लवकर आल्या तशा, पण गीत तसं जोडलेलं आहे म्हणून मी आईला विनंती करतो की ते गीत म्हणावं.
वर ववाळाचा ह्या त्या बाईला मान, वर ववाळाचा ह्या त्या बाईला मान. आणि टिपावरच्या समाईचं नाही राहिलं ध्यान, यायला नाही राहिलं ध्यान.
टिपावरच्या समाईचं नाही राहिलं ध्यान, यायला नाही राहिलं ध्यान. आत्याच्या जीवाची धावपळ झाली, आत्याच्या जीवाची धावपळ झाली. आणि धाराशिवला ते ना आता गाडी पाठविली माय गाडी पाठविली. धाराशिवला ते ना आता गाडी पाठविली माय गाडी पाठविली. भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली आणि समाईसाठी ऑर्डर आधी नाही ना केली तुम्ही, आधी नाही ना केली. आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली, आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली. वरवा वाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली ग मांडवात दाखिली. वरवा वाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली बाई मांडवात दाखिली. दोनशेची साडी खोक पाचशेच दिस आणि कागदाला पाहून आत्या झाली लय खुस माय झाली लय खुस. अगं कागदाला पाहून आत्या झाली लय खुस बाई झाली लय खुस. समाय केवढ्याची घेतलं सांगा आत्या बाई?
आम्ही बेचाळीस हजाराच्या. वहिनीने दहा हजाराची साडी घेतली सगळ्यात अगोदर.
आई
फुलाचे गजरे माघत्या त्या बाई मग बाई, आणि फुलाचे गजरे माघत्या त्या बाई मग बाई. आता म्हातारपणाला नटयाची हौस काही मग काही, म्हातारपणाला नटयाची हौस काही मग काही. अग मांडवाच्या दारी आत्या बसली हवशी हवशी, घर कामाला नेली नवरदेवाची मावशी मावशी. मांडवाच्या दारी आत्या बाई येती जाती मग जाते, आणि कपाटाच्या चाव्या दिल्या मावशीच्या हाती बाई हाती. कपाटाच्या चाव्या दिल्या मावशीच्या हाती बाई हाती. नवरदेवाच्या मावशीचं शिक्षण झालं लई बाई लई, कन्यादानाचा हिसाब ह्या आत्याला येईना काही मग काय. अन जोड सुवासनीचं गाणं ग जोड सुवासनीचं गाणं, सुवासनीला मानवार मै देईन मग बाळाला हळद लावीन. हिरव्या पातळाच्या घड्या ग हिरव्या पातळाच्या घड्या, अन हळदी कुंकवाच्या पुड्या ग हळदी कुंकवाच्या पुड्या, सुवासनीला मानवर मै देईन, मग बाळाला हळद लावीन. जमल्या साऱ्या लहान मोठ्या ग जमल्या साऱ्या लहान मोठ्या, अन सुवासनीच्या भरल्या वाट्या ग सुवासनीच्या भरल्या वाट्या, सुवासनीला मानवर मै देईन, मग बाळाला हळद लावीन. खन नारळाची वटी ग खन नारळाची वटी, अन चुडा भरीलाय मनगटी ग चुडा भरीलाय मनगटी, सुवासनीला मानवर मै देईन, मग बाळाला हळद लावीन. जेवण केलं पुरण पोळी ग जेवण केलं पुरण पोळी, मनी भक्ती माझी साधी भोळी ग भक्ती माझी साधी भोळी, मन भावी मी दर्शन घेईन, मग बाळाला हळद लावीन. मनी करते देवीचा जयघोष ग करते माताचा जयघोष, अन शुभ कार्याला मिळन यस ग शुभ कार्याला मिळन यस, सुवासनीला मानवर मै देईन, मग बाळाला हळद लावीन. सुवासनीला मानवर मै देईन, मग बाळाला हळद लावीन, मग बाळाला हळद लावीन. पंढरीची वाट, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, अन वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची.
अगं हौस
दिंडीत जायाची ग हौस मला मोठी, जायाची ग हौस मला मोठी, अन साधू या संताची
दिंडीत पंढरीत दाटी, अन साधू या संताची पंढरीत दाटी. पंढरीचा
राजा ग पांडुरंग माझा, पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी रायाची.
हौस सर जमलं नाही यायला गळा आहे मला घसा आहे, त्यामुळे मी म्हटलोच नाही.
मुक्ताहार विलंब गालवकरी काशीपुराधीश्वरी भिक्षा देहि कृपावलंबन करी मणेश्वरी छत्रत्राण करी महाभवकरी माता कृपा सागरी साक्षान् मोक्ष करी सदा शिवकरी विश्वेश्वरी श्रीधरी शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैरा भुवनत्रय अन्नपूर्णा माता की.
अगदी म्हणजे आमची आजी गाणं म्हणायची ना, त्याची आठवण येते. माझ्या आजीचा आवाज असाच होता आणि असे छान गाणे म्हणायचे. मग नेहमी आम्ही तुमच्या रील बघत असतो. खूप छान आवाज आहे तुमचा. अगदी हे म्हणतात सगळे पाळणे ऐकते, हे जात्यावरची गाणी, तुमचे गाणे ऐकल्यापासून परत जुन्या गाण्यांची आठवण यायला लागली.
Thank you आला काय जेवला का नीट?
समोर. Thank you.
बरोबर.
मी यांना सोडून येते बाहेर.
हो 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 thank you काय. सॉरी, मला लक्ष मला खूप असं असं होतंय सगळीकडे. आला, thank you. परत या कांता माझ्या घरी. आशीर्वाद राहू द्या मुलाला. काय या गाडी आहे ना यांची.
मी खूप मजा आली. हा? छान होतं लग्न, चांगलं झालं, मस्त झालं. प्रेम करणारी चार लोक चारशे लोकांसारखी आहेत, ओके नाही?
हो, खूप गर्दी असते त्यांच्या पण.
आमची पण ही टीम आहे म्हणून तर आमचं सगळं चालू आहे छोटी.
हो हो, चला, thank you ma'am.
Thank you. हा.